अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मुलींना कॅन्सरमुक्त करण्यासाठी एच पी व्ही लसीकरण आवश्यक, मंत्री हसन मुश्रीफ. गडहिंग्लजमध्ये एच पी व्ही लसीकरणाच्या नियोजित बैठकीला उत्तम प्रतिसाद. पालक शिक्षकांनी पुढाकार घेऊन मुलींना लसीकरणासाठी प्रवृत्त करण्याचं केलं आवाहन. जिल्ह्यातील नऊ ते सव्वीस वर्ष वयोगटातील मुलींसाठी एच पी व्ही लसीकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. यामुळे स्तन, तोंड, गर्भाशयाच्या कर्करोगापासून मुलींना संरक्षण मिळू शकतं. मुलींना सक्षम व आरोग्यदायी आयुष्य देण्यासाठी सर्वांनी या मोहिमेला साथ द्यावी, असं आवाहन महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. ते गडहिंग्लज नगरपरिषदेच्या छत्रपती शाहू सभागृहात आयोजित एच पी व्ही लसीकरण नियोजित बैठकीत बोलत होते. देशात दर आठ मिनिटांनी गर्भाशयाच्या कर्करोगाने मृत्युमुखी पडत असल्याची माहिती देत हसन मुश्रीफ यांनी एच पी व्ही लस सुरक्षित असून त्याचा मुलींच्या शरीरावर व प्रजनन क्षमतेवर कोणताही परिणाम होत नाही हे स्पष्ट केलं. शिक्षकांनी, पालकांनी मनातील शंका निरसन करून घेत मुलींना लसीकरणासाठी प्रोत्साहित करावं, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. या बैठकीत डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्यचिकित्सक सुप्रिया देशमुख, उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, आजऱ्याचे तहसीलदार समीर माने, तालुका आरोग्य अधिकारी गीता कोरे यांच्यासह महसूल व शिक्षण विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतीपंपासाठी लावलेल्या विद्युत मोटरीसह इलेक्ट्रिक केबलची चोरी झाली आहे. सुमारे तीनशे फूट लांबीच्या इलेक्ट्रिक केबलची चोरी करून चोरट्यांनी पोबारा केला. कागल पोलिसांनी याबाबत दोघांना अटक केली आहे. तानाजी हरिसिंग कल्लाप्पा पवार वयवर्ष तीस व नामदेव लक्ष्मण दलवाळे, दोघे राहणार मुळगाव ताळीकोट, तालुका मुद्देमाळ, जिल्हा विजापूर, कर्नाटक, सध्या राहणार केनवडे फाटा, तालुका कागल अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. आनूर तालुका कागल येथील मळी नावाच्या शेतात शेती पंपाच्या विद्युत मोटरी बसवण्यात आल्या आहेत. त्यासाठी दीडशे फुटाच्या दोन अशा एकूण तीनशे फुटाच्या केबल चोरीची घटना आठ वाजता घडली. आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. कागल पोलीस ठाण्याचे हवालदार सुरेश गुरव अधिक तपास करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.